लोकसभेच्या जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला तयार झालेला नाही, परंतु एक मात्र निश्चित आहे की सध्या ज्या पक्षाने ज्या जागा जिंकलेल्या आहेत त्या जागा त्या पक्षाकडेच राहतील, हा फॉर्म्युला निश्चित झालेला आहे. पण त्या उपर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक आणखी चांगलं दिलेलं आहे सोल्युशन की जर दुर्दैवाने त्या पक्षाकडे निवडून येण्याचा सक्षम उमेदवार नसेल आणि जर ज्या पक्षाकडे असेल त्या पक्षासाठी तशा पद्धतीची जागेचं देणं घेणं देवाणघेवाण करायची ही तयारी सुद्धा ठेवली पाहिजे. अजितदादांवर अजितदादांनी शरद पवारांवर टीका करावी, छगन भुजबळांनी शरद पवारांवर टीका करावी, इकडे एकनाथ शिंदेने उद्धव उद्धवजींवर टीका करावी, शंभूराजेने उद्धवजींवर टीका करावी, उदय सामंतांनी उद्धवजींवर टीका करावी, संजय शिरसाटांनी उद्धवजींवर टीका करावी. त्यामुळे हे जे आपल्यामध्ये जे होते ना काल परवापर्यंत भाऊ भाऊ भाईचारामध्ये होते, त्यांच्यामध्ये बेईमानी वृत्ती निर्माण करण्याचं काम भाजपाने केलं आणि हे लोक त्याच्यामध्ये अडकले आणि कालचा भाईचारा विसरले आणि दुश्मनी उभी करायला सुरुवात केली. आणि त्याची अवस्था करून ठेवली आहे किंवा ठाण्याची अवस्था करून ठेवली, ती जर पाहिली आणि आपण ती जर उजेडात आणली तर एकनाथ शिंदेना बोलण्या बोलण्याचं धाडस सुद्धा होणार नाही. केवळ मुंबई लुटायचं काम भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. ब्याण्णव हजार कोटीच्या ज्या तरतूद ठेवी होत्या फिक्स डिपॉझिट, त्याच्यातल्या बारा हजार कोटी ऑलरेडी ह्या लोकांनी खर्च करून मोकळे झाले. आज वारंवार आदित्यजी ठाकरे मुंबईच्या दुरावस्थेबद्दल सांगत असतात, तिकडे जर ते जर सिरियसली मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेने ऐकलं तर त्यांना कळेल की आपण नेमकं काय करतोय ते. जवळपास तो आहे, पण ते अंतिम त्याच्यावर निश्चित झालेलं नाहीये.
अ, वंचित आघाडीने असं म्हटलं की जर फॉर्म्युला ठरला नाही तर आम्ही सगळ्याच्या सगळ्या जागा जागा या ठिकाणी लढवू.
पण वंचित आघाडीने महाआघाडीमध्ये यावं यासाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने चर्चा करीत आहोत. प्रत्येकाने सहकार्य आणि समन्वय हा अत्यंत महत्त्वाचा आहे.